नमस्कार मंडळी, Poonam Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका एकदम इन्स्टंट बनणारा असा डोसा, तांदळाच्या पिठापासून बनणारा, आपण त्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम लगेच 5 मिनिटांमध्ये आपण हा खाऊ शकणार किंवा ह्याला घावन असं सुद्धा म्हणतात. तर याच्यासाठी ना मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि ज्या वाटीनं तांदळाचं पीठ घेतलं ना सेम त्याच वाटीनं आपण पाण्याचं प्रमाणसुद्धा घेणार आहोत. तर 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी मी 2 वाटी पाणी घेणार आहे. आणि हे आपल्याला ना बघा जे असं कंटिन्युअसली आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, चांगलं फेटाळून घ्यायचं आहे. हे पीठ पूर्ण असं एकजीव झाल्यासारखं दिसायला पाहिजे. आता चवीनुसार मी ह्याच्यात फक्त मीठ ॲड केलं आहे, बाकीचं इनो सोडा वगैरे आपण काहीच ॲड करणार नाही आहे. हा डोसा मऊसूत म्हणजे मऊ होतो, असा एकदम पेपर डोसासारखा होत नाही, पण लहान मुलांसाठी खूप छान आहे, कारण का ह्याला घावणसुद्धा असं म्हणतात. आणि हा इन्स्टंट एकदम असा थोडा मऊसर होतो, पण ठीक आहे, लहान मुलांसाठी ठीक आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सीसाठी ना मला असं वाटलं की 2 वाटी पाणी पुरेसे नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी अजून ॲड केलं. आता अर्धी वाटी पाणी ॲड केल्यानंतर ना हे अर्धी वाटी पाणी पूर्ण ॲड करून हा असा बघा डोस्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे ते तुम्हाला दिसत असेलच, मी तुम्हाला दाखवते आहे. तर आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी अशी जास्त पातळ नको किंवा जास्त घटसर नको, अशा रीतीने आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता तवा ठेवूयात गरम करायला. आता मी ना हे कांद्याचं साल काढून ना ह्याला तेल लावण्यासाठी घेतले. कांद्याने तेल लावले की मोस्ट ऑफ the चिकटत नाही तव्याला, त्यामुळं कांद्याच्या साहाय्याने मी ह्याला तेल लावून घेते तव्याला. तवा चांगला कडकडीत गरम होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर मग तेल लावून घ्यायचं आणि जे बनवलेलं बॅटर ह्याच्यामध्ये ओतायचं. कडकडीत तवा गरम झाल्यामुळे ज्यावेळेस आपण हे बॅटर ओततो तर त्याला अशी ॲटोमॅटिक जाळी अशी मस्त अशी जाळी पडते आणि आपलं हे जे म्हणजे डोसा आपण जो बनवतो किंवा घावन जे बनवणार आहे ना ते आपलं इझिली निघतं. त्यामुळं आता हे ना आपल्याला चांगलं एकदम वाफलून घेण्यासाठी ना आपल्याला एक कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपण ह्याला वाफलून घ्यायचं आहे. त्यामुळं ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. मग एखादं मोठं स्टीलचं ताट असेल तर उत्तमच. मग तर आपल्याकडं जर मोठं ताट असेल ना तर पूर्ण आपण तवा भरून त्याच्यावरती हे बॅटर पसरवलं तरी आपले मोठं तयार होईल घावन किंवा डोसा. तर जर आपल्याला छोटे छोटे बनवायचे असेल तर छोटेही बनवू शकतो. लहान मुलांसाठीही एक नंबरच बनतं, कारण का पटकन बनतं, इझी, आणि बाहेरचं खाण्यापेक्षा हे असलं काहीतरी लहान पोरांना बनवून दिलं आणि त्याच्यासाठी एखादी चटणी वगैरे जे पण काय लहान मुलं खात असतील, बटाट्याची भाजी किंवा जे पण, तर त्याच्यासोबत ही एकदम मस्त असं हे जेवण किंवा ब्रेकफास्टमध्ये एक नंबर होऊ शकतं. आणि लहान मुलांना काहीतरी वेगळं असं बनवून दिल्यानंतर ते खातात पण. त्यामुळे हा असं बघा हे असे तयार होतात. मी तुम्हाला आणखी एक बनवून दाखवते बघा. हा पण फक्त ह्याला वापलून व्यवस्थित ह्याचं घेतलं पाहिजे. जर आपण पटकन म्हणजे काढलं ना, जर प्रॉपर न वापरता, तर ह्याला ना त्या आतली जी साईड असते ना ते आपण असं म्हणजे नाही का चिकटते एकमेकांना, त्यामुळे हे मग व्यवस्थित नाही बनत. त्यामुळे हे वापलून व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. तर मीडियम फ्लेमवर जर आपण ठेवलो ना तर आपल्याला ना ते कमीत कमी एक 3-3.5 मिनटं झाकून ठेवलं ना तर व्यवस्थितरित्या वापलून निघतं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि आपल्याला जसं पाहिजे, जितक्या वेळ पाहिजे तितक्या वेळ आपण ह्याला ठेवू शकतो. आता बघा ते पण झालं. आता हे तुम्हाला मी तिसरं हे दाखवते. व्यवस्थित निघतात, फक्त आपल्याला वापरून व्यवस्थित म्हणजे वापरलेलं व्यवस्थित समजलं तर हे व्यवस्थित निघतं. आणि असं काहीच नाही, जर तुम्ही 1 तासानंतर 1.5 तासानंतर जरी ह्याला खायचं म्हणलं तरी ह्याला काही प्रॉब्लेम येत नाही. हे व्यवस्थित जशी आपली चपातीची घडी होते ना तशीच घडी ही याची निघते. किंवा टिफिनला देण्यासाठी सुद्धा हे चालतं, लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी हे एक छान आहे. चटणीसोबत किंवा बटाट्याची भाजी किंवा दुसरी कोणती पण जर भाजी लहान मुलं जे खात असतील ना त्याच्यानुसार हे दिलं तर खूपच छान आहे. आणि असं काही नाही, पौष्टिक आहे. तर आता ह्याच्यात मी फक्त तांदळाचं पीठ ॲड केले. जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं मुगाच्या डाळीचं म्हणजे ॲड केलं तरीसुद्धा चालतं. हे बघा असं इझिली निघते आणि ही घडी अशीच ठेवायची, गार झाल्यानंतर ही घडी आहे अशी ओपन होते. आणि मग त्याच्यासोबत अशी बघा ही अशी मस्त अशी मी चटणी बनवून घेतली. आता ह्या चटणीसोबत तो डोसा खाऊन घ्यायचा. इन्स्टंट आपला फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा डोसा आहे. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.